मोबाईल चालवायला कोणी ट्रेनिंग सेंटर काढलंय? काहीतरी बिघाडतंय आणि कुठंतरी कळ कळतेलेला विचारतात हे कसं झालंय ते कसं झालंय, अगदी अट्टहासानं शिकतात माणसं. त्यांना सगळं बघा, पाचशेची नोट कळती, पन्नासची कळती, हजारची कळती, दहाची कळती, लहान मुलाला सुद्धा कळतंय. मग haripath वाचावा असं बरं का कळत नसेल? ते जाणीवपूर्वक बरं का शिकत नसतील जबाबदारीनं? सोयाबीन काढायला कळतंय, भात कापायला कळतंय, फिरून येत्यात, कुठं कमी आहे, कुठं पोसवाय नाही, कुठलं कुठं ससा लागलाय, कुठं काय लागलंय, म्हणजे भुईमुगाच्या शेंगा अशा का झाल्या, हे सगळं विचार करून माणसं करतात. आणि मग अमुक अमुक अभंग माझा मागं पुढं का होतोय, जबाबदारीनं का म्हणावं असं वाटत नाही, चुकलं तर चुकू दे म्हणतात, देतात दणकून haripath नाव, हे असं का व्हावं आणि मग घरात तसं का करीत नाही सा? म्हणजे ज्या गोष्टी अतिशय जबाबदारीनं घरच्या करतात माणसं, तेवढ्या जबाबदारीनं परमार्थ केला जात नाही. ही शोकांतिका आहे. म्हणून प्रत्येकानं साधक म्हणून यामध्ये उतरायचं आहे. उगाच वारकरी माळकरी हे हे बरोबर आहे, सगळं हे करावं लागेल, पण जबाबदारी आहे मला मुक्त व्हायला पाहिजे. आत्मोद्धारासाठी हा मार्ग आहे. हा मार्ग नुसता कथा कीर्तन वाङ्मयीन, नुसतं ललित लेखन, काहीतरी ऐकावं आणि मग चरित्र ऐकत बसावं याच्याकरता नाही. हा वा ऐक ऐकावे लागेल, चित्तशुद्धी करता हेही म्हणजे याचा एक समन्वयाचा भाग असा असावा की आम्हाला थोडी कृतीत्मक परमार्थही करायला पाहिजे आणि त्याच्यापेक्षा जास्त विचाराचा परमार्थ करायला पाहिजे. का तर आम्हाला कल्पनेनं बांधलेला येरवी दोरीची या उरगा डांगा मेळविता पैगा तो सिनोची वाउगा केला होय.